आपण बनवणार आहे बेसन आणि रव्याचे लाडू. रवा आणि बेसन दोन्ही मिक्स आहे ना, त्याचे लाडू बनवणार आहे. यासाठी आहे ना हे वाटीचं माप घेतलंय. 1 वाटी बेसन आहे, तर 1 वाटी रवा घेणार आहे आपण. हा 1 वाटी रवा आहे, बारीक रवा आहे. आणि पिठी साखर 1 वाटी, कमी जास्त करू शकता तुम्हाला लागेल तसा. 1 वाटीला थोडं कमी आहे. पिठी साखर घेऊया याच्यात काढून. ह्याच्यात घेऊया तूप. 1 वाटी बेसन, 1 वाटी रवा आणि याला अर्धी वाटी तूप घेऊया. तूप वितळून घ्यायचं नेहमी. तूप घेतले अर्धी वाटी. आता आपण गॅस चालू करूया. याच्यात टाकूया बेसन. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. कढई आपली गरम झाली. थोडं बेसन मी भाजून घेणार आहे. थोडं बेसन भाजून झालं की याच्यात टाकूया तूप. हे तूप आहे, अर्धी वाटी तूप घेतले मी. पहिले थोडं टाकूया. ह्याच्यामध्ये टाकणार आहे आपण रवा पण. म्हणजे तुपासा हे पिठासोबत ना रवा पण भाजून निघल. रवा आणि बेसन ना आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे, चांगला सुगंध सुटूपर्यंत. गॅस मीडियमच आहे, मीडियम म्हणजे एकदम बारीक गॅसवर भाजून घेतोय आपण. हे पीठ भाजायला आपल्याला 20 ते 25 मिनिटं लागतात किंवा जास्त पण लागतात त्यापेक्षा. चांगलं खमंग सुगंध सुटूपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता आपण करणार आहे गॅस बंद, कारण का आपल्याला झालेत आता 20 मिनिटं. गॅस करूया बंद. आणि जी पिठी साखर आपण घेतली होती ना ते सगळं टाकूया. तुम्हाला जसं गोड लागेल तसं तुम्ही टाकू शकता. ह्याच्यात टाकूया इलायची, बदाम आहेत, बदाम काजू नाही बदाम आहे. हे टाकूया थोडा पिस्ता. त्याला आपण 2-3 मिनिटासाठी ना झाकून ठेवूया.
झाले आपले 5 मिनिटं. हे आपण आता काढून घेऊया आणि याला थोडं गार करून घेऊया. आणि गार झाले ना थोडं की आपण लाडू बांधूया. मी मोठ्या भांड्यात घेतले साखर आणि हे पीठ आता आपण एकदम एकत्र करून घेऊया. मगाशी पण आपण एकत्र केलं होतं, पण आता व्यवस्थित करू. थोडं गरम आहे. काजू आणि हे लावलं पिस्ता. हे लाडू आहे ना गरम आहे म्हणून ना थोडे नरम झाले, थोडं थंड झाले की बरोबर बसणार ते. झाले आपले बेसनचे लाडू तयार. बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, subscribe करायला विसरू नका.